महाराष्ट्र आपण पाहतो त्यावेळी आपल्या लक्षात येतं की शेतीचं संकट आज सबंध देशभर मोठं गहर झालेलं आहे, तीव्र झालेलं आहे. त्याचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या देशभर आत्महत्या होत आहेत. त्या देशभर आत्महत्यांची आकडेवारी जर आपण पाहिली तर सर्वात जास्त दुर्दैवी आत्महत्या देशभरामध्ये सगळ्यात जास्त जर कुठे होत असतील तर दुर्दैवानं मला हे सांगावं असं वाटतं की मराठवाडा आणि विदर्भ याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या होत आहेत. आपण लढतोय, संघर्ष करतोय, परंतु हा संघर्ष या बीजेपी सरकारला आणि RSS ला, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला दिसत नाही. ही बाब आपल्या तरुणांनी लक्षात घेतली पाहिजे. अतिवृष्टी झाली, प्रचंड पाऊस झाला, आपण बर्बाद झालो. मी आलो त्यावेळी आणि माझे सगळे आमचे DYFI चे साथी होते, किसान सभेचे साथी होते, जनवादी महिला संघटना आहे, आपल्या विद्यार्थी संघटना, आपण फिरलो. काय चित्र होतं? बर्बाद सगळा परिसर झाला, सोयाबीन हातचं गेलं, कापूस संपला. हे देवेंद्र फडणवीस म्हणाले किती रुपये देणार म्हटले? 32,600 कोटी रुपये. आपण सांगितलं लबाडीला काही सीमा असते, लगेच दिवाळीच्या आत मिळाले का हो? दिवाळीच्या आत पैसे किती लोकांना मिळाले दिवाळीच्या आत? दिवाळी नंतर तरी मिळाले का? अरे दिवाळी नाही, दिवाळीच्या आत द्यायची काय भाषा करतो? ही अवस्था या सगळ्या अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये आपली झालेली आपण पाहिलेली आहे. मी सकाळी आलो त्यावेळी आमचे काही शेतकरी मित्र मला भेटायला आले. ते म्हणाले डॉक्टर ते तर मिळाले नाही, परंतु कर्जमाफीचा लढा हा आपण करतोय, त्याचं काय झालं? आपण एक लढाई नुकतीच विदर्भामध्ये केली, बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आपण म्हटलो की जरा एकत्र आलं पाहिजे. त्यांनी बोलवलं, राजू शेट्टी होते, रविकांत तुपकर होते, बाकी मराठवाड्याचे इतर नेते होते, विदर्भाचे नेते होते. लढाई चांगली झाली, आपल्याला कर्जमाफीची तारीख मिळाली. पण भावांनो आणि बहिणींनो, मी सावध करतो, तारीख जरी मिळाली असली तरी ते लबाडा घरचं अवतान आहे, त्याचं काही खरं नाही. लढाई परत करावी लागणार आहे. त्यांनी पाळलं नाही तर त्यांच्या पेकाटात परत लाथ लागणार आहे. हा संकल्प सुद्धा या लढाई संदर्भामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. आपल्या परिसरामध्ये ऊस उत्पादक शेतकरी हे आज सकाळी मला भेटायला आले. आपण थोड्या वेळानं त्यांची स्वतंत्र बैठक घेणार आहोत. मित्रांनो, एकट्या एकट्याने लढल्याचा काळ संपून गेलेला आहे. माझा झेंडा माझाच माईक आणि माझाच ऐक हा काळ निघून गेलेला आहे. आपल्याला एकत्र करावं लागेल लोकांना. वेगळे झेंडे असतील, वेगवेगळे नेते असतील, पण जे शेतकऱ्यांसाठी लढताय, जे युवकांसाठी लढताय, जे महिलांसाठी लढताय, जे तरुणांसाठी लढताय, जे जे सरकारच्या धोरणाच्या विरोधात आणि श्रमिकांच्या बाजूने लढतायत, सारे आपल्याला एकत्र करावे लागतील. माझाच माईक आणि माझाच ऐक हा कालावधी गेला, आता साऱ्यांचा ऐक आणि सगळ्यांसाठी काम कर अशा प्रकारची रणनीती ही आपल्याला करावी लागणार आहे. आपली हृदय त्यासाठी मोठी करावी लागणार आहे, कारण आव्हान मोठं आहे आणि ते परतून लावायचं असेल तर एक व्यापक एकजूट, ब्रॉडर युनिटी ही आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये करावी लागणार. आम्ही शेतकऱ्यांच्या बद्दल ती नक्की करणार आहोत आणि सगळ्या घेत ऊस उत्पादकांचा लढा असेल, सोयाबीनचा हमीभाव केंद्र आणि कापसाचं केंद्र सुरू करण्याचा मुद्दा असेल, कर्जमाफीचा असेल, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आम्ही करतोय. युवक आघाडी मला खात्री आहे की ती सुद्धा अशीच ब्रॉडर युनिटी करेल. ज्यांना ज्यांना रोजगाराबद्दल तळमळ आहे, ज्यांना ज्यांना सामाजिक प्रश्नाबद्दल तळमळ आहे, त्या सगळ्यांना संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी DYFI सुद्धा अशीच ब्रॉडर युनिटी करेल. मित्रांनो, आपल्या पुढचं संकट भयावह आहे, मोठं आहे, व्यापक एकजुटीशिवाय ते शक्य होणार नाही. त्याला आपण परतून लावण्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागेल. माझी खात्री आहे की आपण सगळे एकत्र येऊया. आपण लढतो हे देखवत नाही आणि म्हणून आपल्या मुसक्या आवळण्याचं काम हे सरकार करू पाहत आहे. काय कायदा आणला परवा परवा यांनी, काय कायदा आणला अजय? हे म्हणाले जनसुरक्षा कायदा. जनसुरक्षा कायदा, काय जनाची सुरक्षा करणार? तर ते म्हणाले अतिवृष्टीत नुकसान झालं त्यांच्यासाठी लढलो, ती जनसुरक्षा नाही. उसाला भाव मिळत नाही त्याच्यासाठी लढलो, ती जनसुरक्षा नाही. रोजगार मिळत नाही त्यांच्यासाठी मोडलो, ती जनसुरक्षा नाही. यांची जनसुरक्षा काय आहे? कायदाच केला दीपकराव. ते म्हणाले यापुढे सरकारच्या विरोधामध्ये जो जो लढेल, मग तो रोजगारासाठी लढू देत, तो भाषेसाठी लढू देत, तो शिक्षणासाठी लढू देत, तो शेती प्रश्नावर लढू देत, सरकारच्या जे जे लढतील त्यांचं कृत्य बेकायदेशीर कृत्य, आणि ज्यांचं कृत्य बेकायदेशीर त्या संघटना बेकायदेशीर संघटना. कायदा केला, लोकशाही गाडून टाकणारा कायदा. आपण लढलो, जे DYFI तरुण आले त्यांच्या पुढे जशी रोजगाराची लढाई आहे, तशीच त्यांच्या पुढे संविधान वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. आज जे तरुण आहेत त्यांच्या पुढे जशी संविधान वाचवण्याची लढाई आहे, तशी लोकशाही वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. आणि भावांनो आणि बहिणींनो, हा समृद्ध महाराष्ट्र, त्याची संस्कृती, परंपरा आणि पुरोगामित्व वाचवण्याची सुद्धा लढाई आहे. मला खात्री आहे की ही लढाई आपण सगळे एकजुटीनं या ठिकाणी करणार आहोत. आज JNU मध्ये एक जबरदस्त विजय आपल्या युवक आघाडीचा, विद्यार्थी आघाडीचा झाला, त्याची नोंद ही आम्हाला उत्साहवर्धक आहे. JNU मधून आपले इथे शिक्षक आले आणि ते आपले भूमिपुत्र आहेत, मिलिंदजी आव्हाड, त्यांनी काही आव्हान आपल्याला सांगितले. परंतु मित्रांनो, ज्यावेळी सूर्य उगतो त्यावेळी तो एकदम उगत नाही. अशीच थोडीशी सूर्याची लाल तिरीप थोडीशी कुठेतरी उगवते क्षितिजावर आणि बघता बघता सगळा प्रदेश उजळून निघणारा सूर्य हा आपोआप उगवतो, वर येतो आणि सगळ्यांना प्रकाशित करतो. जे JNU मध्ये झालं ती दिशा आहे की हा देश कुठे जाईल, कोणत्या दिशेनं जाईल. मला खात्री आहे की युवकांच्या आपल्या संघटना, विद्यार्थ्यांच्या आपल्या संघटना आपल्या समविचारी ताकदींना एकत्र करतील. वैचारिक पातळीवर विना तडजोड धर्मांधतेच्या विरोधातला लढा, जातीयवादाच्या विरोधातला लढा, संविधान लोकशाही वाचवण्याच्या बाजूचा लढा, शिक्षण आणि रोजगार वाचवण्याच्या बाजूचा लढा आणि त्याचा उल्लेख आपल्या साथी भट्टाचार्य यांनी केला. ला गाडण्याचा, महिला घेण्याचा, समानतेनं पुढे जाण्याचा लढा हा आपण पुढे घेऊन जाण्यासाठी एकत्र येऊया. माझा आपण ऐकलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं धन्यवाद देतो. परत एकदा अवतरण देतो, लढाई सुरू झालेली आहे. युवक, महिला, विद्यार्थी सगळ्या घेऊन आपण करूया. तुमचा DYFIचा टप्पा काय असेल तो तुम्ही जाहीर करालच, परंतु किसान म्हणून जे आम्ही एकत्र आलोय तो पुढचा टप्पा लवकरच आपण करतो आहोत. कर्जमाफीसाठी, हमीभावासाठी, ग्रामीण रोजगारासाठी किसान सभा आणि शेतकरी आम्ही उतरतोय. आमच्यापेक्षा जास्त तरुण असणारे युवक जास्त ताकदीनं त्यांच्या प्रश्नासाठी उतरतील आणि जबरदस्त अशा प्रकारची एकजूट पुढे घेऊन जातील ही अपेक्षा आमच्या तरुणांकडून व्यक्त करतो. आपल्या सर्वांना परत एकदा क्रांतिकारी अभिवादन करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.